आपल्या जीवाला तीन गोष्टी घातक आहेत असं भगवान श्रीकृष्णाने सार्थ श्री एकनाथी भागवतमध्ये सांगितलेलं आहे. अध्याय नंबर आठ, ओवी नंबर एकशे एकाहत्तर. देव म्हणतात, अर्थसंग्रहे जीवघातू,
अर्थसंग्रहे जीवघातू,
स्त्री आसक्ती अधपातू,
स्त्रिया आसक्ती अधःपातू,
रसनलोलुपे पावे मृत्यू,
रसनन लुप्पे पावे मृत्यू,
त्रिविध घातू जीवासी.
त्रिविध घातू जीवासी.
अर्थ, धनाचा संचय जीवाला घातक ठरतो. स्त्रीची वासना अधपतनाला कारणीभूत ठरते आणि जिभेचे लाड लवकर मृत्यूला आमंत्रण देते. अशा या तीन गोष्टी आपल्या जीवाला घातक आहेत असं देवाने सांगितलेलं आहे. पहिली गोष्ट जी सांगितलेली आहे, धनसंचय. अर्थ अर्थ म्हणजे धन, संग्रह म्हणजे संचय. देवाने सांगितलं की धन कमवायला देवानी मनाई केलेली नाही, परंतु धन कमवल्यानंतर त्याचा संचय जर तुम्ही केला तर अनेकांची नजर त्या धनावर राहील, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, तुमचे शत्रू जास्त तयार होतील. तिसरी गोष्ट, जेव्हा धन जास्त आपल्याकडे राहतं तेव्हा आपला लोभ वाढतो. आपल्याला काय केलं पाहिजे या धनाचं, ते अनेक प्रकारचे विचार ज्याच्यामध्ये इंद्रिय सुखांची वासना वाढते. धन जास्त झालं की हे प्लॉट घ्या, ते प्लॉट घ्या, हे बंगले घ्या, ते बंगले घ्या, हॉटेलमध्ये पार्ट्या करा, अशा अनेक प्रकारच्या गोष्टींची इच्छा आपल्या मनाला होऊ शकते. आणि त्यामध्ये मग एखादा व्यक्ती आपल्या विरुद्ध कट कारस्थान जर रचलं तर आपल्या जीवाचाही घात होऊ शकतो. म्हणून देवाने या ठिकाणी शब्द व्यवस्थित आपल्याला समजलं पाहिजे. जीवघातू हा शब्द वापरलेला आहे. अर्थसंग्रहे जीवघातू. म्हणून जर आपल्या भाग्याने आपल्याला जर जास्त धन प्राप्तही झालं तर त्या धनाचा विनियोग देवाच्या कार्यासाठी आपण केला पाहिजे, त्याचा संचय मात्र करू नये. संचय जास्त केल्याने आणखी एक नुकसान असं आहे की आपली जी पुढची पिढी आहे ती आळशी होऊ शकते, तिला कोणत्याही प्रकारचं कष्ट करण्याची इच्छा होणार नाही आणि मौज मजा करण्यातच त्यांचं आयुष्य जाऊ शकतं आणि ते रसातळालाही जाऊ शकतं. म्हणून अर्थाचा संग्रह म्हणजे धनाचा संचय, संपत्तीचा संचय हे न करता धनाचा विनियोग धर्मकार्यासाठी, देवकार्यासाठी, चांगल्या समाजसेवेच्या कार्यासाठी वापरला पाहिजे. हा झाला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा देवाने या ठिकाणी जो वापरलेला आहे, तो सांगितलेला आहे, तो म्हणजे स्त्री आसक्ती अधपातो.
स्त्री आसक्ती या शब्दाचा अर्थ आहे की शरीराची वासना. मनुष्य देहात आल्यानंतर जेव्हा ह्या शरीराची वासना आपल्याला वाढेल तर आपण नको ते अधर्म करू शकतो, जे देवाला मान्य नाही. बघा, इतिहासामध्ये अनेक उदाहरणं झालेली आहेत ज्यांची ज्यांची ही वासना, परस्त्रीची वासना, परपुरुषाची वासना वाढली, त्यांचा नाश स्वतः देवाने केलेला आहे. देवाला ह्या गोष्टीची अत्यंत चीड आहे. जसं इतिहासामधली अनेक उदाहरणं जगद्गुरू जनार्दन स्वामींनी आपल्या प्रवचनामध्ये सांगितलेले. बाबाजी काय म्हणत होते? विषयांचे सुख नको माझ्या मना,
विश्वांचे सुख नको माझ्या मना,
विषयांचे सुख नको माझ्या मना,
विषयांचे सुख नको माझ्या मना.
पहा त्या रावणा काय झाले, पहा त्या रावणा काय झाले,
पाहत्या पाहत्या रावणा काय झाले, पाहत्या रावणा का झाले.
इंद्र पडले भग चंद्र झाला काळा,
इंद्र पडले भग चंद्र झाला काळा.
नारद चुकला चाळा भजनाच्या, नारद चुकला चाळा भजनाच्या,
नारद चुकला चळा भजनाच्या, नारद चुकला चळा भजनाच्या.
मोहिनीच्या संगे भस्मासुर मेला,
मोहिनीच्या संगे भस्मासुरे मेला.
बाली प्राण गेला राम बाने, बाली प्राण गेला राम बाने.
बाली प्राण गेला राम बाने, बाली प्राण गेला राम बाने.
अशा उदाहरणांनी बाबाजींनी स्पष्ट सांगितलेलं की परस्त्रीची अभिलाषा ही विनाशाला कारणीभूत ठरलेली. मोठे मोठे त्रिलोकीनाथ होता रावण, हा त्रिलोकीनाथ होता, बाली हा त्याच्याही पेक्षा परमशक्तिशाली होता, तरी सुद्धा परस्त्रीची अभिलाषा मनामध्ये असल्यामुळे त्यांचा नाश झाला. आणि परस्त्रीची अभिलाषा वासना आपल्या मनामध्ये असेल तर आपला अधपतन तर होईल, पण अधपतन कसं होईल तर पुढच्या जन्मामध्ये मनुष्य शरीरच मिळेल ह्याची शाश्वती नाही. म्हणून आपल्याला ही वासना मर्यादित राहावी म्हणूनच देवाने लग्नाचं बंधन आपल्याला दिले, म्हणजे स्वस्त्रीशीच आपली वासना पूर्ण करावी. म्हणून एक पत्नी व्रत आणि एक पतिव्रत हे आपल्या संस्कृतीने आपल्याला शिकवलेलं आहे. म्हणून स्त्री आसक्ती अधपातू. तिसरी गोष्ट जी देवाने सांगितलेली आहे ती म्हणजे रसन लोलुपे पावे मृत्यू. जिभेचे लाड पुरविणे, रसना म्हणजे जीभ, लोलुपे म्हणजे लाड पुरवणे. जिभेचे लाड जो पुरवतो म्हणजे वाटेल ते खातो आणि जास्त खातो असा व्यक्ती लवकर मरणाला प्राप्त होईल, कारण त्याला अनेक प्रकारचे रोग जडतील. बघा, जे ज्याला खाण्यावर कंट्रोल नाही, खूप वाटेल ते खात असेल तर त्याला डायबिटीजसारखे रोग, हार्ट अटॅकसारखे रोग, अनेक रोग येऊ शकतात आणि त्याचं मरण लवकर ओढतं. म्हणून देवाने सुंदर शब्द वापरला आहे की रसन लोलुपे पावे मृत्यू. अशा या तीन गोष्टी मर्यादित आपण ठेवाव्यात, कारण या तिन्ही गोष्टींमुळे या जीवाचं नुकसान होतं. देवाकडे जाण्याच्या मार्गात हे तीन मोठे अडथळे आहेत, हे विसरता कामा नये.